बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, एक शांत निसर्गरम्य सकाळ आणि अचानक गोळीबाराचा आवाज, भीतीचा, आक्रोशाचा आणि मृत्यूचा तांडव सुरू झाला. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या अतिरेकी हल्ल्याने सत्तावीस निष्पाप जीव घेतले, ज्यांनी कोणताही गुन्हा केला नव्हता. फक्त एका छोट्याशा सहलीवर गेले होते आनंद घेण्यासाठी आणि परतले थेट मृत्यूच्या कुशीत. नुकतेच लग्न झालेले अनुराग आणि स्नेहा, आयुष्यातलं पहिलं सहजीवन आणि पहिली सहल. पहलगामच्या थंड वाऱ्यात एकमेकांच्या मिठीत हरवलेले. ते फक्त एकमेकांसोबत वेळ घालवायला आले होते. मोबाईल, काम, जबाबदाऱ्या सगळं मागे ठेवून त्यांचं प्रेम पुन्हा नव्याने जिवंत करत होते. स्नेहाने अनुरागला विचारलं होतं, आपण असंच सगळं आयुष्य फिरत राहूया का? आणि ते उत्तर द्यायच्या आधीच धाडकन एक आवाज आला. त्यांचं स्वप्न अजून बोलण्याआधीच संपलं. दुसऱ्या बाजूला होते सीमा आणि तुषार. गेल्या वर्षभरात एका अपत्याच्या गमावण्याचा ताण, नाते तुटण्याच्या उंबरठ्यावर आलेलं. दोघं डॉक्टरांच्या सल्ल्यानं फिरायला आले होते. डोंगरात चालताना तुषारने सीमाचा हात धरला आणि दोघांनी खूप दिवसांनी एकमेकांकडे हसून पाहिलं. ते म्हणाले, चल पुन्हा सुरू करूया. आणि त्याच क्षणी गोळ्यांचा आवाज त्यांच्या डोळ्यातलं नवं आशा पुन्हा एकदा रक्तात माखून गेलं. तिसरं कुटुंब प्रेमात गुंतलेलं नाही, डिप्रेशनमधून बाहेर पडलेलं नाही, ते फक्त थोडं जगण्यासाठी आलं होतं. विनय, कविता आणि त्यांचा छोटा मितेश. कित्येक वर्ष दोघं न थांबता काम करत होते. त्यांनी विचार केला की कविता, फक्त आपलं एक कुटुंबाचा क्षण असू दे, फोन बंद, मेल नाही, ड्युटी नाही, फक्त आपण. मितेशने पहिल्यांदाच बर्फ पाहिला. तो हसत होता, ओरडत होता, आई बघ बर्फ पडतोय. आणि त्याच वेळेस काहीतरी धडकलं. गोळ्यांच्या आवाजानं त्या चिमुकल्याच्या आवाजाला विरून टाकलं. मितेश आईच्या हातात होता आणि काही बोलत नव्हता. मी इथला गाईड आहे. दिवसाचे दहा तास मी हसतो, बोलतो, लोकांना सुंदर जागा दाखवतो आणि त्यांच्या आठवणीत थोडं मीही राहतो. त्या दिवशी मी गाईड नव्हतो. मी पाहत होतो माझ्या नेहमीच्या रस्त्यावर नेहमीच्या लोकांमध्ये दहशत आली. मी मदतीसाठी पुढे सरसावलो. माझ्याकडून जेवढी जमली तेवढी मदत केली, पण शेवटी शेवटी त्या दहशतवाद्यांपुढे मी पण हरलो. आणि रोजचा हा स्वर्ग आज माझ्यासाठी नरक बनला आणि या जगाचा मीही निरोप घेतला. कसे क्षणात हसरे चेहरे शांत होतात, कसं एक जीवघेण्या आवाजानं आयुष्य कापलं जातं. ती वेगवेगळी माणसं होती, प्रेमात गुंतलेली, वेदनांतून सावरणारी किंवा फक्त जगण्याचा प्रयत्न करणारी. पण त्या दिवशी त्यांचं नातं एकच होतं, निष्पाप.
दहशतवाद्यांनी फक्त गोळ्या झाडल्या नाहीत, त्यांनी प्रेमावर, नव्या सुरुवातीवर आणि पवित्र बंधांवर हल्ला केला. ते आमच्यासारखे नव्हतेच, कारण आम्ही प्रेम करतो, विश्वास ठेवतो आणि जगण्यासाठी लढतो, कोणाला मारत नाही. सत्तावीस घरांमध्ये आज अजूनही संध्याकाळ होत नाही. आई ओरडते, पोरगं अजून परतणार असं वाटतंय. एक नवविवाहित बायको अजून त्या शेवटच्या मिठीत जगते. आज ते सगळे थांबलेत, पण आपण चालतोय, त्यांच्या आठवणींना, त्यांचं स्वप्न कॅरी करतोय. आम्ही सर्व पहलगामच्या त्या भ्याड हल्ल्याचा तीव्र आणि तीव्र निषेध करतो आणि त्या हल्ल्यात शहीद झालेल्या माझ्या बांधवांना न्याय मिळेल अशी अपेक्षा करतो.